नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर आता प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये पैसा यावा, आपण कुठलेही कार्य हातामध्ये घेतलं तर ते पूर्ण होऊन त्या कार्यामध्ये आपल्याला यश यावे आणि त्यासाठी आपण वेगवेगळे उपायसुद्धा करत असतो, तसेच प्रयत्नही करत असतो. तर त्यामध्येच आपण आपल्या घरामध्ये काही वनस्पतीसुद्धा लावलेल्या असतात की ज्यामुळे आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं, यामुळे घरामध्ये पैसा येतो, शांती राहते, घरात सुख समृद्धी वाढते, तसेच आपल्याला त्यामधून यशसुद्धा येत असतं. पण तुम्ही अनेक लोकांकडून असंही ऐकलं असेल की जर मनी प्लांट हा चोरून आणायचा आणि आपल्या घरी लावायचा, त्यामुळे शुभ लाभ होतो आणि धनसंपत्ती वाढते. म्हणून अनेक जण अशा घरातून मनी प्लांट हा चोरी करतात जिथे धनधान्य विपुल प्रमाणात आहे, आर्थिक स्थिती उत्तम असून मुबलक संपत्ती आहे. पण खरंच असं होतं का? मनी प्लांट चोरून आणला आणि आपल्या घरात लावला तर घर संपत्तीने भरून जातं का? आणि खरंच आपण आपल्या घरामध्ये मनी प्लांट लावला आणि तेही चोरून आणून लावणं आपल्यासाठी किती शुभदायक असेल. तसेच आपल्या घरामध्ये जरी आपण मनी प्लांट लावला असेल तर त्यासाठी सुद्धा काही विशेष असे नियम आहेत, ते नियम आपण पाळायलाच हवेत. तर त्याबद्दल सुद्धा वास्तुशास्त्रात काही असे नियम बदल सांगितले आहेत जे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर उत्तर जाणून घेऊया. मनी प्लांट घरात लावल्याने काय होते? तर वास्तुशास्त्रानुसार काही रोपं किंवा झाडं अशी आहेत जी घरात लावली तर सुख समृद्धी येते, घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते आणि मानसिक समाधान मिळतं. सकारात्मक ऊर्जेसोबत आर्थिक स्थिती उत्तम ठेवण्यासाठी घरात मनी प्लांट लावा असेही सांगितले जाते. तसेच मनी प्लांट चोरून आणला आणि घरात लावला तर धनसंपत्ती वाढते का? वास्तुशास्त्र काय सांगते तर जाणून घेऊन या. मनी प्लांट घरी लावायचा विचार जेव्हा मनात येतो तेव्हा अनेक जण म्हणतात चोरी करून मनी प्लांट आणा आणि घरी लावा. खास करून धनवान व्यक्तीच्या घरातील मनी प्लांट चोरला तर अधिक लाभ होतो, हे खरं आहे का? चोरी केलेला मनी प्लांट आपल्या घरातील धनसंपत्ती वाढवतो का? तर वास्तुशास्त्र काय सांगते ते जाणून घेऊया. तुम्ही जर घरात लावलेला मनी प्लांटचा जमिनीला स्पर्श होऊ लागला तर त्याला ताबडतोब वरी उचलावे. मनी प्लांटचा संबंध माता लक्ष्मीसोबत आहे, त्यामुळे मनी प्लांट जमिनीवर आला तर ते अशुभ मानले जाते. तुम्ही मनी प्लांटची खास काळजी घ्या, अन्यथा घरात नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता आहे. जर घरातील मनी प्लांट खूप मोठा होऊन जमिनीकडे जात असेल तर त्याला दोरीने किंवा काठीने आधार द्यावा, त्यामुळे मनी प्लांटचा वेल वर चढेल. मनी प्लांटला आधार देण्यासाठी बाजारात आकर्षक पद्धतीत तयार केलेल्या पट्ट्या मिळतात, त्याचा सुद्धा वापर करावा.
पण वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावायचा असेल तर तो नेहमी खरेदी करूनच आणा. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जेसह माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. तसेच मनी प्लांट लावण्यासाठी सकाळ किंवा संध्याकाळची वेळसुद्धा शुभ आहे. तुम्ही मनी प्लांट विशेषतः धनधान्याच्या संदर्भात म्हणजे घरात कायम धनधान्य विपुल प्रमाणात राहावे म्हणून लावत असाल तर तो मनी प्लांट नक्कीच शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्या दिवशी तुम्हाला लावायचा असतो. या दिवशी मनी प्लांट घरात लावल्याने काय होते तर वास्तुशास्त्रानुसार काही रोपं किंवा झाडं अशी आहेत जी घरात लावली तर सुख समृद्धी येते, घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते आणि मानसिक समाधान मिळतं. सकारात्मक ऊर्जेसोबत आर्थिक स्थिती उत्तम ठेवण्यासाठी घरात मनी प्लांट लावा असेही सांगितले जाते. तसेच मनी प्लांटची चोरी करून तो लावायचा हवा का? तर मनी प्लांट घरात लावणे शुभ मानले आहे, पण मनी प्लांटची चोरी करा आणि मग तो आपल्या घरी लावा याबद्दल वास्तुशास्त्रात कधीही मान्यता देत नाही. चोरी करणे चुकीचे काम आहे. तुम्ही चोरी करून एखादी गोष्ट घरात आणली तर त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला कधीही मिळणार नाही. मनी प्लांट चोरून आणला आणि घरी लावला तर नक्कीच नकारात्मक ऊर्जा घरात येते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट चोरून करून आणू नका. वास्तुशास्त्रानुसार हा मनी प्लांट घरासाठी खूप शुभ मानला जातो. असे मानले जाते की घरात मनी प्लांट असेल तर कोणतीही वाईट शक्ती येत नाही. परंतु जर तुम्ही मनी प्लांटशी संबंधित नियमांचे पालन केले नाही तर तुम्हाला प्लांटनेच मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे वास्तूनुसार मनी प्लांट घेताना कोणते नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे ते जाणून घ्या. घरात लावलेले मनी प्लांट हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि सकारात्मकता येते. पण जर ते पिवळे किंवा कोरडे झाले तर लगेच काढून टाका, अन्यथा आर्थिक नुकसान होऊ शकते. मनी प्लांट ही एकमेव अशी विहीर अशी वस्तू आहे, म्हणून जेव्हा ते वाढू लागते तेव्हा त्याची विहीर धागा किंवा खोगीरच्या मदतीने ते सजवावी. वास्तूनुसार मनी प्लांटच्या मुळास स्पर्श करणे अशुभ मानले जाते. याचा परिणाम म्हणजे कुटुंबात सुख समृद्धी. लक्षात ठेवा की तुम्ही कोणती पद्धती कितीही सारखी असल्या तरी तुम्ही तुमच्या घराला एक अप्रतिम मनी प्लांट देऊ शकता. यामुळे घरातील आशीर्वाद निघून जातात. तसेच मनी प्लांट कोणालाही भेट देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट हा नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असतो. केवळ दिशा गणेशाची मानली जाते, पण मनी प्लांट लक्षात ठेवा ईशान्येला लावू नये. मनी प्लांट शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. अशा स्थितीत शुक्रवार हा दिवस शुभ मानला जातो. फक्त शुक्रवार आहे तेव्हा रोप कापू नका. तसेच आपल्या घरातही पुढील झाडेसुद्धा लावणं खूप शुभ मानलं जातं आणि शास्त्रामध्ये याला दक्षिण तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ओढून आणणारी झाडं असं सुद्धा म्हटलं जातं.
वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला बांबूचे झाड लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख शांती राहते. या झाडाला गुडलक म्हणून देखील घरात ठेवतात. याशिवाय नकारात्मक गोष्टी देखील घरातून हे झाड नाहीसं करतं. त्याचबरोबर केळीचे झाड हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते. घरात केळीचे झाड असणे शुभ मानले जाते. दररोज या झाडाची पूजा केल्यास विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे उत्तर दिशेला हे झाड लावणे शुभ मानले जाते. रविवारी या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात सुख आणि समृद्धी नांदते. तुळस हिंदू धर्मात पूजनीय मानली जाते, कारण तुळस हे लक्ष्मी मातेचं रूप आहे. घराच्या उत्तर दिशेला तुळस लावल्याने आर्थिक बाजू भक्कम होते. तुळसची दररोज पूजा केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. दररोज अंघोळ करूनच तुळशीची पूजा करावी. आपल्या घराच्या समोरही पुढील तीन झाडं चुकूनही लावू नयेत. त्यात पाहिले तर मेहंदीचे रोप. वास्तूनुसार मेहंदीचे रोप घराभोवती लावू नये. या वनस्पतीभोवती नकारात्मक ऊर्जा फिरते असं मानलं जातं, त्यामुळे हे रोप घरात लावणे टाळावे. त्याचप्रमाणे चिंचे रोप. वास्तू आणि फेंगुशाई या दोन्ही शास्त्रज्ञांच्या मते चिंचेचे रोप घरात लावू नये. या रोपामुळे घरात वाद वाढतात. हे झाड घराभोवती लावणे शक्यतो टाळावे. त्याचबरोबर कापसाचे रोप. महाराष्ट्राचे पांढरे सोने म्हणून ओळखणारे कापूस, कापसाचे रोप देखील घरात ठेवू नये. ही वनस्पती आयुष्यात दुर्दैव आणि गरिबी आणते. त्याचबरोबर बांबूळ वनस्पती. एक काटेरी वनस्पती म्हणून बाबळीच्या वनस्पतीला पाहिले जाते. या वनस्पतीला वैदिक शास्त्रात खूप महत्त्व आहे. त्यात सुंदर पिवळी फुलंसुद्धा येतात. पण वास्तुतज्ञाच्या मते हे रोप घरात ठेवणे काटाच टाळतात. याला रोपामुळे या घरात वाद निर्माण होऊ शकतात. तसेच या घरात तुम्ही ह्या वनस्पती नक्कीच ठेवणे टाळायला हवे. धन्यवाद.